अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आजपासून आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत म्हणजेच 10 एप्रिल 2024पर्यंत 11 दिवसांची स्वामी महाराजांची अत्यंत महत्त्वाची अशी सेवा करायची आहे. बघा, आपल्यातील अनेक स्वामी भक्तांनी सेवेला सुरुवात देखील केली असेल. काहींनी 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली असेल. त्यातही जसं जमेल तशी वेगवेगळी सेवा करायला सुरुवात केली असेल. जसं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला असेल, तर काहींनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू केला असेल. काहींनी श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण सुरू केले असेल. त्याचप्रमाणे काहींनी तारक मंत्राचे अनुष्ठान सुरू केले असेल, तर काहींनी दत्तसेवा देखील सुरू केल्या असतील. म्हणजे ज्याच्या परीनं ज्याला जसं शक्य होईल तशी सेवेला सुरुवात केली असेल. तर आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, संसारिक अडचणी ह्या खूप असतात. काही आयुष्यात अनेक अडचणी असतात, शारीरिक असतात, कष्टाच्या खूप काही असतात, मानसिक अडचणी असतात. परंतु खरं सांगते, त्यातून वेळ काढून काही अध्यात्म हे आपल्याला मोक्ष द्यायचं काम करत असतं. पण त्याचबरोबर सांसारिक माणसाच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या अडचणी येतात, कष्ट येतात. जो खरं सांगते, प्रामाणिक कष्ट करतो ना, त्याच्या आयुष्यात खरंच अडचणी खूप असतात, पण त्यात त्याला देवाची साथ नक्की असते आणि त्या अडचणींमधून कसा मार्ग काढायचा हे देखील देव ठरवत असतो. आपल्या गुरूंची साथ असते व गुरूंचं पाठबळ देखील मिळवण्यासाठी आपल्याला गुरूंची सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, कितीही दिवस सेवा करू शकता तुम्ही, 11 दिवस करू शकता, जेवढं शक्य आहे तेवढ्या दिवस तुम्ही जेवढे जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढीही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या महाराजांची सेवा करायची आहे. सर्वात मोठी स्वामींची कोणती सेवा असेल ना, तर ती आहे नामस्मरण. या कलियुगातील स्वामी नामस्मरण ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करायचं आहे. महाराजांची सेवा करताना अगदी मनापासून विश्वासाने श्रद्धेने सेवा करा, त्याचे फळ नक्की महाराज आपल्याला देतात. त्यांच्या सेवेला अजिबात घाबरू नका. जेवढी जमेल तेवढी अधिकाधिक सेवा करा. कितीही अडचणी असू द्यात, पण स्वामी सेवेला चुकू नका.
कमीत कमी या दिवसात अखंड नामस्मरण करा. बघा, नामस्मरण करायला वेळ किंवा एक काळ किंवा जागेचे बंधन नाही. अगदी तुम्ही कुठेही कधीही नामस्मरण करू शकता. अगदी तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल, रस्त्याने चाललेले असाल तर चालताना देखील रस्त्यात तुम्ही स्वामी नामस्मरण करू शकता. स्वामींचे नामस्मरण करा, ही सेवा सर्वात महत्त्वाची. तुमच्या कितीही आयुष्यात अडचणी असू द्यात, सांसारिक असू द्यात, नाहीतर अजून काही असू द्यात, त्यावर एकच हे रामबाण उपाय म्हणजे स्वामींचं नामस्मरण. स्वामींचं नामस्मरण हे आपल्याला स्वामी प्रगट दिनापर्यंत जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे. स्वामींवर तुमचा खरं सांगते विश्वास असेल ना, तर फक्त आणि फक्त नामस्मरण करा. तुमच्याकडे स्वामींचा फोटो असू द्यात किंवा मूर्ती असू द्यात, आणि जरी फोटो नसेल किंवा मूर्ती देखील नसेल तरी काहीच हरकत नाही. सेवेला तुम्ही सेवा करू शकता. सेवेला असलं कुठलंच बंधन नाही की तुम्ही स्वामी महाराजांच्या फोटोसमोरच बसून सेवा करायची आहे किंवा याच वेळेत करायची आहे. अगदी घरातील काम करता करता तुम्ही सेवा करू शकता. बघा, मासिक धर्म आला असेल किंवा तुम्हाला सुतक आले असेल, विटाळा आला असेल किंवा आजारी जरी असाल तरी काहीच हरकत नाही. स्वामी नामस्मरण करायचं आहे, त्याने काहीच फरक पडत नाही. नामस्मरण ही अशी सेवा आहे, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. फक्त महाराज मी जे काही काम करत आहे, मग तुम्ही कुठलीही कामं करत असू द्यात, ऑफिसमध्ये असाल, घरातली कामं करत असाल, फक्त स्वामी नामस्मरण करत राहायचं आहे. माझ्याकडून जी जमेल तशी मी सेवा करून घ्या असं स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि अगदी श्रद्धेने विश्वासाने स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. जसं की अगदी मनापासून तुम्ही ठरवलं ना तर नक्की सेवा होणारच आणि महाराज करून ती घेणारच. शेवटी सगळे करता करविता हे ब्रह्मांड नायक आपले स्वामी महाराज आहे. त्यांना कोणाकडून किती सेवा करून घ्यायची हे त्यांनी आधीच ठरवलेलं असतं. या सेवा करताना स्वामी खूप परीक्षा घेतात, अनेक वेळा घेतात, पण घाबरू नका, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग पण तेच दाखवतात. त्यामुळे फक्त आपली स्वामी सेवा कायम राहिली पाहिजे, त्यांच्यावरची निष्ठा कायम राहिली पाहिजे. स्वामी एवढं काही देतात ना तर त्याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. स्वामींकडं काहीच मागायची वेळ देखील स्वामी येऊ देणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.